दादर हुबळी दादर एक्सप्रेस किर्लोस्करवाडी इथं थांबे. दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून रेल्वेने प्रायोगिक तत्त्वावर ट्रेन क्रमांक सतरा एकतीस सात ऑब्लिक सतरा तीनशे अठरा दादर हुबळी दादर एक्सप्रेसला किर्लोस्करवाडी स्थानकावर थांबवण्याचा निर्णय घेतलाय. रेल्वे प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी दादरहून सुटणारी सतरा तीनशे सतरा दादर हुबळी एक्सप्रेस एकवीस पॉईंट आठ किर्लोस्करवाडी स्थानकावर पोहोचेल आणि बावीस बारा वाजता सुटेल आणि दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी हुबळीहून सुटणारी सतरा हजार तीनशे अठरा हुबळी दादर एक्सप्रेस किर्लोस्करवाडी स्थानकावर चार वाजून अठरा मिनिटांनी पोहोचेल आणि चार वाजून वीस मिनिटांनी सुटेल. प्रवाशांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.